आज बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आज दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन माघारी घेण्याची शेवटची संधी होती. आज दुपारी तीन वाजेपर्यंत सत्तेचाळीस कोल्हापूर मतदारसंघामधील चार उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र मागे घेतलं आणि तेवीस उमेदवार नामनिर्देशन पत्र त्यांचं नमुना सात मध्ये आलेलं आहे आणि अठ्ठेचाळीस हातकणंगलेसाठी पाच उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि सत्तावीस उमेदवार हे हे नमुना सात मध्ये आहेत. आज तीन नंतर चिन्ह वाटप सुद्धा पूर्ण झालेलं आहे, त्याची सुद्धा माहिती आम्ही आपल्या सर्वांना देत आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व तयारी आहे ती जिल्हा निवडणूक कार्यालयाची झालेली आहे. कर्मचाऱ्यांचं जे सेकंड रँडमायझेशन आहे त्यामध्ये पंधरा हजारपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांच्या आपण नियुक्ती केलेली आहे आणि त्यांचं जे प्रशिक्षण आहे, दुसरं प्रशिक्षण आहे ते सव्वीस आणि सत्तावीस एप्रिल रोजी ठेवलेलं आहे. ई व्ही एम मशीनचं प्रिपरेशन आहे ते आपण अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रोजी ठेवलेलं आहे. जे होम वोटिंग आहे, होम वोटिंगसाठी त्यांचं जे घरी जे मतदान करायचं आहे त्यासाठी जवळपास चारशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे आणि एक मे, दोन मे आणि तीन मे या कालावधीमध्ये होम वोटिंग केलं जाईल. पोस्टल बॅलेटसाठी ज्या ज्या मतदारांनी त्यांचे फॉर्म भरून दिलेले आहेत त्यांचं मतदान आहे ते कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंगच्या ठिकाणी फॅसिलिटेशन सेंटर राहील, त्या ठिकाणी त्यांचं मतदान होईल. आणि या व्यतिरिक्त आर ओ ऑफिसमध्ये इसेन्शियल सर्व्हिसेसमधले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रोजी पी व्ही सी सेंटर स्थापन केलेलं आहे आणि आर ओ ऑफिसमध्ये ज्यांना पोस्टल बॅलेटचं मतदान करायचं आहे त्यांच्यासाठी चार, पाच आणि सहा मे रोजी फॅसिलिटेशन सेंटर स्थापन केलेलं आहे. मतदार चिठ्ठ्यांचं वाटप आहे ते चोवीस ते तीस एप्रिल या कालावधीमध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व मतदारांना आम्ही वारंवार आवाहन करतोय, परत एकदा सर्व मतदारांना नम्र आवाहन आहे, सात मे रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये मतदान आहे तर सर्व मतदारांनी मतदान केंद्रामध्ये यावं. मागच्या वर्षी आपलं मतदान सत्तर टक्क्यापेक्षा जास्त झालेलं आहे, तर यावर्षी शंभर टक्के मतदारांनी मतदान केंद्रावरती यावं आणि कोल्हापूरचा जो रेकॉर्ड आहे मतदानाचं टक्केवारी राज्यामध्ये आणि देशामध्ये अव्वल ठेवण्याची, ती टक्केवारी आपण मेंटेन करावी आणि सर्वांनी आपला मतदानाचा हक्क आहे तो बजावावा.